हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णूने द्वापार युगाच्या अंती श्रीकृष्ण पूर्ण अवतार का धारण केला याची कारणे पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. मित्रांनो, गोकुळ सोडून नंदगावी आल्यावर गोचरण लीला, गोवर्धन लीला, रासलीला केली. अशा अनेक रासलीला बालवयात भगवंताने केल्या. पुतना राक्षसीन, शकटासूर, तृणावर्त इत्यादी दानवांचा वध बालपणी केला. महाविषारी कालिया नागाचा नाश करून संबंधित वासियांचे रक्षण केले. दुष्ट राजा कंस मामाचा वध करून प्रजाजनांना सुखी केले. राजा उग्रसेनाचा राज्याभिषेक करून मथुरा राज्याचा कारभार त्यांच्यावर सोपवला. कारागृहातून माता पित्याची सुटका केली. यानंतर त्यांनी आपली स्वतःची द्वारका नगरी स्थापन केली. गरीब मित्र सुदामाला श्रीमंती प्रदान केली. सुदामाची संमती नसतानाही पत्नीच्या आग्रहाखातर सुदामा आपल्या मित्राला राजा द्वारकाधीशाला कच्चे पोहे घेऊन भेटायला गेला होता. राधेचे प्रेम कृष्णावर फार होते. कृष्णाच्या बासरी नादाला खूप भाळायची. वयाने कृष्णापेक्षा मोठी होती, पण बहिणीचे नाते होते असे म्हटले जाते. बलात्कारी नरकासूर दानवांचा वध करून सोळा हजार शंभर कन्यांची त्यांच्या कारागृहातून सुटका केली. समाजाच्या तुच्छ दृष्टीतून वाचवण्यासाठी या कन्यांशी विवाह केला. तसेच विदर्भ राजपुत्री अश्वत्थामाची बहीण रुक्मिणीशी विवाह केला. इतरही सात राजकन्येशी प्रसंगानुरूप विवाह केला. प्रत्येक पटराणीला आठ पुत्रे झाली. अशी एकूण ऐंशी मुले झाली होती भगवान श्रीकृष्णाला. महापापी शिशुपालचा वध त्यांच्या हातून घडलेल्या एकशे एक पापानंतर केला. अर्जुन व अश्वत्थामात ब्रह्मास्त्र युद्ध झाले. यात श्रीकृष्णाने अश्वत्थामाला अश्वत्थामाच्या कपाळी असलेला दिव्यमणी काढून घेतला. अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्याचा महादेवाच्या कृपेने झालेला पुत्र होता. सप्त चिरंजीव म्हणून तो अमर झाला. धृतराष्ट्र हस्तिनापूरचा आंधळा राजा होता. पत्नी गांधारी होती. यांचे शंभर पुत्र व एक पुत्री होती. भीष्म पितामह, कुंतीपुत्र कर्ण, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, मद्र नदे नरेश, अश्वत्थामा, शकुनी मामा, जयद्रथ, दुर्योधन, दुशासन, द्रुमुखासह शंभर कौरव व पाच पांडव, द्रौपदीचे पाच पुत्र व भाऊ युयुत्सु, घटोत्कच, शिखंडी यांच्यामध्ये हस्तिनापूरच्या कुरुक्षेत्रावर अठरा दिवस युद्ध चालले. त्यांनी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे सारथी होते. महारथी कौरवांचा वध करून अधर्माचा नाश केला, धर्माला विजय मिळवला. शंभर कौरवांचा वध अर्जुनाद्वारे करून सनातन हिंदू धर्माचे रक्षण केले. कौरव वंशाचा समूळ नाश केला. मित्रांनो, पांडवापैकी ज्येष्ठ युधिष्ठिराचा हस्तिनापूरचा राजा म्हणून राज्याभिषेक केला. याच वेळी गांधारीने भगवान श्रीकृष्णाला श्राप दिला की कौरव वंशाला नष्ट केले, परिणामी यादव वंशाचा देखील समूळ नाश होईल. अर्जुन अर्जुनासारख्या आपल्या परमभक्तांना पूर्ण दर्शन दिले. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर सर्व संसाराला भगवद्गीतेद्वारे उपदेश दिला. कर्मसिद्धांत आणि आत्मा परमात्माचा संबंध समजावून सांगितला. जीवहत्या सर्वात मोठे पाप आहे. षडविकार आत्मनाशक आहे. द्वापार युगाच्या शेवटच्या चरणात भगवान श्रीकृष्णाने आपल्या वयाच्या एकशे पंचवीस वर्षाअखेर श्वास सोडला. त्रेतायुगात हनुमान व बालीच्या युद्धात बालीचा वध केला. एका वृक्षाआडून पाठीवर बाण सोडला. बाली मृत झाला, पण भगवंताला दोष देऊन गेला. बालीचा वध असाच विधी लिखित होता. त्याला मारणे गरजेचे होते, अन्यथा राम परम भक्तांचा अंत झाला असता. बलरामाच्या मृत्यूनंतर एका पिंपळ वृक्षाखाली भगवंत पहुडले असता या बालीने या द्वापार युगात एक शिकारी म्हणून नकळत भगवंताकडे बाण सोडला होता. त्या बाणाने भगवंताचा मृत्यू झाला होता, पण शिकाऱ्याला दोष न देता त्याला स्वर्गाची प्राप्ती करून दिली. भगवान श्रीकृष्णाचा अंत्यसंस्कार त्यांचा अनन्य शिष्य अर्जुनाने केला. यानंतर काही दिवसातच संपूर्ण द्वारका नगरी समुद्रात बुडाली. गांधारीच्या शापानुसार यादव घराण्याचा वंश बुडावला. याच प्रसंगानंतर कलियुगाला सुरुवात झाली. कलियुगाची एकूण चार लाख बत्तीस हजार वर्षे आहेत. यातील पाच हजार एकशे चोवीस वर्षेच फक्त संपली आहेत. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट दरम्यान भगवान विष्णू यांनी गौतम बुद्धाच्या रूपात जन्म घेतला होता. हा त्यांचा तेवीसवा अवतार होता. काही दानवी वृत्तींना धर्मापासून परावृत्त करणे या अवतारामागचा उद्देश होता, असे काही ग्रंथात वर्णित असल्याचे समजते.
कलियुगाच्या शेवटी भगवान विष्णू कल्की या नावाने कोल्हापूर प्रांतात जन्म घेणार आहे. आपला चोवीसवा अवतार भक्तांच्या व धर्माच्या रक्षणासाठीच असणार आहे. तोपर्यंत आपण किती योन्यातून जन्म घेणार आहोत किंवा मोक्षपदाला जाणार आहोत असे काहीच आपणाला सांगता येणार नाही, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रीकृष्ण जयंती किंवा श्रीकृष्ण जन्मासंबंधी कारण मीमांसांचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवते. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.